हा राजेशजी, तुम्ही एक ट्विट केला ज्यामध्ये तुमचं असं म्हणणं आहे की म्हणजे प्रत्यक्षपणे रविंद्र चव्हाणांवर आणि त्यांचा जे कार्यक्रम होता पक्षप्रवेशाचा त्यावर तुम्ही टीका केली आहे. नक्की काय टीका आहे ती?
टीका म्हणजे कसं आहे, महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे. आज शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी असं युतीचं सरकार आहे, युतीचं राज्य आहे. आणि अशा वेळेला सामंजस्याने ठरलेलं असतं की एकमेकांचे कार्यकर्ते हे आपापल्या पक्षात प्रवेश करून घेऊ नये. परंतु या महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या ज्या जसजशा निवडणुका जवळ येत चालल्या आहेत तसे इकडचे प्रदेशाध्यक्ष भाजपाचे आणि डोंबिवलीचे आमदार यांनी अक्षरशः युतीला तिलांजली दिल्याची दिसून येते आहे. गेले अनेक कार्यक्रमातून आणि प्रवेशातून असं दिसून येतं आहे. अंबरनाथ नगर परिषदेतले आमचे एक यादव म्हणून नगरसेवक होते, त्यांचा प्रवेश केला, शिवसेनेचे नगरसेवक होते. कल्याण पूर्वातले नगरसेवक होते, त्यांचा प्रवेश करून घेतला. आणि आज काही आमचे पदाधिकारी डोंबिवलीतले शिवसेनेचे यांचासुद्धा प्रवेश करून घेतला. यांना युती नको आहे का, तर त्यांनी स्पष्ट सांगावं. तर त्यांनी या माध्यमातून स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यांनी तिलांजली, मी पहिला शब्द वापरला की तिलांजली दिले. मागील काही कार्यक्रमात सुद्धा ते स्वतः आज प्रदेश अध्यक्ष आहेत. प्रदेश अध्यक्षाचं काम असतं की युती धर्म पाळायचा. त्यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत त्यांच्या बॅनरवरून, त्यांच्या भूमिपूजनावरून, कुठेही युती धर्म पाळला जात नाही. आणि असं जर असेल तर आम्ही या आमच्या माझ्या ट्विटमधून मी संदेश माझ्या पक्षप्रमुखांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांना, खरं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या कामामुळे, कार्यामुळे ते मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काम केलं होतं त्या कामामुळे पुन्हा सरकार बसलं, पुन्हा युतीचं सरकार आलं. जर असं असताना जर या पक्षाला जर विचारात घेतलं जात नसेल, शिवसेनेला विचारात घेतलं जात नसेल, तर साहेबांनी सुद्धा संयमाची भूमिका ठेवू नये. शिवसैनिक समर्थ आहे प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला, तर साहेबांनी सुद्धा संयम सोडावा. युती धर्म ते जर पाळत नसतील तर आपण सुद्धा पाळू नये, असे आमची प्रामाणिक भावना आहे.
नाना, आज प्रदेश अध्यक्ष यांच्या उपस्थितीत मोठा मोठ्या संख्येने पदाधिकारी प्रवेश केला, मात्र शिंदे गटाचे एक नगरसेवकांनी काही पदाधिकारी त्यानंतर शिंदे गटाकडून हल्लाबोल केला गेला, याला तुम्ही कसा बघता?
खरं म्हणजे आज म कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक अजून एक जानेवारीमध्ये होण्याची जी काही निवडणूक आयोगाकडून त्याची घोषणा होईल आणि तशी शक्यता आहे. आत्ता सध्या नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षामध्ये वेगवेगळ्या पक्षांमधून पक्षप्रवेश हे सातत्याने चालू आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रदेश पातळीवर असेल किंवा जिल्हा पातळीवर असेल, वेगवेगळ्या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहेत. आता हे सगळे पक्षप्रवेश होत असताना मी आजच ऐकलं की आमचे मित्र राजेश कदम यांनी आमचे नेते, आज ते भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, असे रविंद्र चव्हाण साहेब यांच्यावरती थोडी पातळी सोडून टीका केली. पण मला एवढं निश्चितपणे वाटतं की आपण युतीमध्ये आहोत. महायुती म्हणून आज आपण या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहोत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा पद्धतीने लढायच्या हे आपले नेते, महायुतीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब हे ठरवतील. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यामध्ये नेत्यांवरती टीका करणं हे योग्य नाही. त्यामुळे राजेश कदम यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते खरं तर त्यांच्या दृष्टीने लहान तोंडी मोठा घास असावा आणि अशा पद्धतीने आपल्या नेत्यांवरती टीका करणं हे त्यांनी टाळायला पाहिजे. युतीबद्दल भाष्य करणं हे ना त्यांच्यासाठी किंवा माझ्यासाठी कोणासाठी योग्य नाही. युती करायची, कशी करायची, काय करायची हे आपल्या नेत्यांना चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. त्यामुळे राजेश कदम यांनी असं बोलायला नव्हतं पाहिजे असं माझं मत आहे.